पुण्यात बीआरटी मार्ग काढला, आता पिंपरी चिंचवडची बारी येणार? दापोडी निगडी मार्गावर संक्रांत येणार का? आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. प्रवाशांच्या सोयीसाठी सुरू करण्यात आलेली बीआरटी म्हणजेच बस रॅपिड ट्रान्झिट या सेवेचा मार्ग काढण्यास पुण्यात सुरुवात झाली आहे. यामुळे जलद वाहतूक सेवा प्रवाशांना देण्याचा दावा हा अखेर फोल ठरलाय. वाहतूक कोंडी आणि अपघातामुळे ती काढल्याचे सांगण्यात आले, पण त्यामुळे जनतेचे शेकडो कोटी रुपये पाण्यात गेले आहे. आता ही पाळी पिंपरी चिंचवडमध्येही येण्याची शक्यता आहे. त्यातही शहरातील पाचपैकी दापोडी निगडी या मार्गावर पहिली संक्रांत येईल अशी चिन्हे आहेत. पी एम पी एल सारखी बससेवा सुसाट होण्यासाठी फक्त त्याच धावतील अशी बी आर टी सेवा प्रथम दोन हजार सहामध्ये पुण्यात सुरू झाली. कात्रज हडपसर मार्गावर प्रथम ही बस धावली. सप्टेंबर दोन हजार पंधरामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये या सेवेचा प्रारंभ झाला. सांगवी किवळे मार्गावर ही पहिली बस सुरू झाली. त्यानंतर दापोडी निगडी, वाकड नाशिक फाटा, काळेवाडी फाटा, चिखली देहूरस्ता आणि दिघी आळंदी हे मार्ग सुरू झाले. परंतु त्यात पी एम पीच्या बसऐवजी दुसरीच खाजगी वाहने सध्या सर्वच मार्गावर धावत आहेत. यामुळे एक हजार कोटी रुपये खर्च झालेले हे बी आर टी मार्ग फक्त नावाला शहरात उरले आहेत. त्यातही काळेवाडी फाटा, देहूरस्ता या मार्गावर अभावानेच पी एम पी बस धावते. परिणामी तेथून इतरच वाहने ये जा करतात. सकाळी संध्याकाळी तर वॉकिंगसाठी आणि वाहने शिकवण्याकरताही तेथे गर्दी होते. एकूणच जलद बस सेवेचा हेतू या योजनेमुळे साध्य झालेला नाही. दुसरीकडे त्यावर शेकडो कोटींचा जनतेच्या पैशांचा चुराडा झाला आहे. दहा वर्षापूर्वी बी आर टी सुरू करण्यास शहरात विरोध झाला होता, पण राजकीय पदाधिकाऱ्यांनी तो डावलून टक्केवारीसाठी ती आणली. आता तिचाच जनतेला त्रास होत आहे. वाहतूक कोंडी आणि अपघात यामुळे होत असल्याचे सांगत राजकीय मंडळी आता ती पुण्यात काढू लागली आहे. पुणे अहिल्यानगर मार्गावरील काही भाग गेल्या शनिवारपासून काढण्यात आला. उर्वरित भाग टप्प्याटप्प्याने काढला जाणार आहे. पुण्यानंतर बी आर टी मार्गावर संक्रांत आता पिंपरी चिंचवडमध्ये येणार असल्याचे संकेत मिळाले असून त्यातही दापोडी निगडी या मार्गावर प्रथम ती काढली जाण्याची शक्यता आहे. कारण अगोदरच मेट्रोमुळे या मार्गावरील बस या बी आर टी ऐवजी बाहेरील रस्त्यावरूनच धावत आहेत. मेट्रो आल्यामुळे बी आर टीचा भाव कमी झाला आहे. त्यात मेट्रो याच मार्गाच्या बरोबर वरून शहरात धावते आहे. त्यामुळे तेवढा खालील रस्त्याचा भाग व्यापला गेल्याने तो अरुंद झाला आहे. परिणामी कोंडी वाढू लागली आहे. नाशिक फाटा चौक, पिंपरी चौक, अहिल्यादेवी होळकर चौक, मोरवाडी चौक, महावीर चौक, चिंचवड टिळक चौक, निगडी ही त्याची ठळक उदाहरणे आहेत. त्यात आता या रस्त्यावर जुना पुणे मुंबई महामार्ग शेकडो कोटी रुपये खर्चून अर्बन स्ट्रीट हा प्रकल्प सुरू झाला आहे. त्यामुळे अगोदरच बी आर टी मार्ग मेट्रोमुळे अरुंद झालेला हा रस्ता आता निम्माही राहणार नाही. त्यामुळे आणखी कोंडी होऊन अपघाताला आमंत्रण मिळणार आहे. अर्बन स्ट्रीटमुळे अगोदरच बी आर टी बसच्या मार्गातून इतर वाहनेही दामटण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे हा मार्ग नावालाच बी आर टी बसचा राहिला आहे. त्यात आता बी आर टी मार्ग काढून टाकण्याची मागणी नागरिकांकडूनच सुरू झाली आहे. वाहतूक कोंडीतून सुटका होण्यासाठी ते काढावेत अशी मागणी Wakad residency welfare and development असोसिएशनने केली आहे. त्यासाठी ते शहरातील खासदार, आमदार, महापालिका आणि पोलीस आयुक्तांना पत्र देणार आहेत. त्यामुळे जर ते भविष्यात काढले तर करदात्यांचेच शेकडो कोटी रुपये पाण्यात जाणार आहेत. याकडे सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर यांनी लक्ष वेधले. बीआरटी काढावी की नाही यावर आपले काय मत आहे हे तुम्ही कमेंट करून कळवा. धन्यवाद.